zero न्यूजच्या महानगरपालिका निवडणूक विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नव्या पर्वाची सुरुवात. नगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5 ड निवडणुकीच्या मैदानात शेख अफनान समीर. नगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 ड मधून शेख अफनान समीर यांची निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात नव्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. युवकांमध्ये लोकप्रिय असलेले आणि सामाजिक कार्यात सक्रिय असलेले शेख अफनान समीर हे प्रथमच निवडणूक लढवणार असून त्यांच्या उमेदवारीकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रभागातील मूलभूत सुविधा, युवकांचे प्रश्न, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा तसेच शिक्षण व आरोग्य या मुद्द्यावर ठोस भूमिका मांडत त्यांनी निवडणुका लढण्याचा निर्धार केला आहे. राजकारण नव्हे तर सेवा या भूमिकेतून प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांसाठी काम करण्याची संकल्प त्यांनी व्यक्त केलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 ड मधील मतदारांना आता नावापुरते नेते नको, तर काम करणारा, ऐकणारा आणि वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून लढा देणारा प्रतिनिधी हवा आहे. अफनान शेख यांची उमेदवारी ही याच बदलाचे प्रतीक आहे. पहिल्याच निवडणुकीत जनतेच्या विश्वासावर उतरून विकासाचे नवे पर्व सुरू करण्याचा आत्मविश्वास शेख अफनान समीर यांनी दाखवला आहे. यामुळे प्रभाग क्रमांक 5 ड मधील ही लढत अधिक चुरशीची ठरण्याची शक्यता व्यक्त होत आहे.